हाय सगळ्यांना नमस्कार. अहो फोन लावाय अश्विनी, 11:30 वाजल्यात, फार फुलं पडतात.
रेशमा काही नाराज आहे का काय अजून काय?
नाही बाया.
बोलतेस नटलेला का दिष्ट लागते मग तुला अशी. त्या दिवशी म्हणली दिष्ट काढा न
चला मी चालले. हे काय?
अगं जातील की तो येऊन दे किती येतात ना.
अहो 12ला फुलं पडते ती.
मग आता किती वाजले?
11:30.
11:30. हा, मग जातील की.
हो लय छान आहे. चला आता गेल्या राग राग पुढे निघून गेल्या.
बर जा, बर जा जा जा, तुमचं रील आणि तीन लय नाटक जा.
चला तुम्हाला आवाज येत असेल, निम अर्ध तर संपत आलं तरी आम्ही घरीच आहे. चालल्या. आणि अश्विनी चल ना, उशीर झालाय. अगं बाया गेली ना, उशीर झालाय, चल ना. अशी का करते या? फुलं पडायची बाया, आपण रस्त्यानेच आहे अजून. इकडे शेजारी आमच्या गणामामाची डाळिंबे कशी काय मस्त आहे बघा, एकदम एकच. तुम्हाला आवाज येतो. हा गेली, चला आपणच राहिलूया. लाईक बाई तिथं जाऊन थोडं तरी नको काही करायला. हाय चाललोय तर खरं, कीर्तन जायचं संपून थोडं तरी नको का चार नाम कानावर पडायला. तेवढंच काहीतरी गुण, तेवढंच होय, तेवढं चांगले संस्कार कानावरती पडलं तर बरं, नाही तर उगाच कुठाना व्हायचा. ई कसला पाय दिला चिवी.
पुढं पुढं चाललाय कुठं म्हणून गोठ्यात
चल बाया पुढं पुढं चाल का तोंडावर पुढं असतो.
गेले गेले येणार.
रेसा केला भात ये रे बा विठ्ठला. रेसा केला भात ये रे बा विठ्ठला.
अंध कांद दिसतंय. हा
नवती माझी ओवी ग अनुसयाच्या भक्तीला.
Hello hello.
कैलासपती बोलविला ये रे बा विठ्ठला.
ओ
माझी ओवी ग अनुसयेचा रंग.
जेवण करण्यासाठी सर्वांनी समोर मंडपाच्या बसून घेतले.
रंग झाले दंग ये रे बा विठ्ठला.
पडेल्या साईडला पंगत बसलेले आहे.
इकडे या साक्षी, इकडे.
पांडुरंग झाले दंग ये रे बा विठ्ठला. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सर्व कैलासी वाजला घंटा. पाची अमृत सोन्याच्या ताटा, नगरजनासी शिंकोडा वाटा, जुबाराजू
व्हिडिओ
नवव्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडाला महाली सूर्याचा, नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा. पाचवी आली 33 कोटी देव एका या देवी. जय दत्त नाद लगी दुमदुमली शस्यनागी गुंपी त्या वेली, जू बाळा जू रे जू.
त्याला म्हणा मम्मीने बोलावलंय.
असा किंवा का?
रुपये आणि गणपत नारायण जाधव यांच्याकडून 500 रुपये या दत्त सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी.